नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे न्यायमूर्तींचा मान, सरकार आणि रा सू गवई. मित्रहो, भारताचे नवे सरन्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती माननीय भूषण रामकृष्ण गवई यांनी पदभार स्वीकारल्यानंतर प्रथमच मुंबईला काल भेट दिली आणि चैत्यभूमीला त्यांनी जाऊन आंबेडकरांच्या प्रतिमेसमोर ते नतमस्तक झाले, मानवंदना त्यांनी दिली आणि मग बार काउन्सिलच्या वतीनं, महाराष्ट्र आणि गोव्याचं बार काउन्सिल त्याच्या वतीनं त्यांचा सत्कार झाला. त्यावेळेला बोलताना ते असं म्हणाले की मी विमानतळावर आलो त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्य सचिव, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक आणि मुंबईचे पोलीस आयुक्त यांनी तिथे यावं स्वागताला अशी अपेक्षा होती, पण तसं काही झालं नाही. मला हा विषय काही ताणायचा नाही, यात वैयक्तिक काही नाही, मी वैयक्तिक घेत नाही, तुम्ही पण घेऊ नका. पण महत्त्वाचं काय आहे की आपल्या संविधानाच्या न्यायपालिका, कार्यकारी संस्था आणि संसदीय संस्था या ज्या तीन स्वायत्त शाखा आहेत त्यांनी एकमेकाचा मान ठेवला पाहिजे, तरच आपली लोकशाही सुदृढ होईल आणि हा विषय मी इथेच सोडून देतो असं ते म्हणाले. आता यामध्ये महाराष्ट्र सरकारकडून मुद्दाम काही झालं असेल असं नाही मला वाटत, पण झालं ते काही बरोबर नाही झालं. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांचा मान ठेवायला पाहिजे होता, म्हणजे पाहिजेच होता, तिथे हयगय नाही आणि तिथे काही चुकीला तसा पर्याय नाही. न्यायमूर्ती गवई यांना फार थोडा काळ सरन्यायाधीश म्हणून मिळालेला आहे, त्यांना अधिक काळ मिळायला पाहिजे होता. त्यांनी अत्यंत महत्त्वाच्या विषयावर न्यायमूर्ती म्हणून निर्णय दिलेले आहेत आणि ते निर्णय न्यायपालिकेची प्रतिष्ठा वाढवणारे असेच आहेत. संविधानामध्ये समानतेचं जे तत्व आहे, न्यायाचं जे तत्व आहे, त्याला धरून त्यांनी निर्णय दिलेले आहेत. या निमित्तानं मला त्यांचे पिताश्री रामकृष्ण सूर्यभानजी गवई यांची आठवण येते, कारण त्यांच्या विषयात न्यायमूर्तींचा सन्मान या विषयात गवई यांचं सुद्धा काहीतरी योगदान आहे आणि त्याला मी कारणीभूत असल्यामुळे तो किस्सा सांगणं मला आवश्यक वाटतं.
बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री होते आणि रा सू गवई हे महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती होते. विधानमंडळ चालू होतं. शिवसेनेचे प्रमोद नवलकर हे विधान परिषदेवर होते आणि त्यांनी किंवा त्यावेळच्या सर्वच विरोधी पक्षाच्या आमदारांना बाबासाहेबांची खिल्ली उडवणं किंवा बाबासाहेबांना अडचणीत आणणं यामध्ये एक वेगळा आनंद मिळत असे. आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या एका न्यायमूर्तींचा काहीतरी त्यांच्या हातून गैरव्यवहार झाला होता आणि त्याविषयी नवलकर दाद मागत होते की सरकारचं लक्ष आहे का, इत्यादी इत्यादी. बाबासाहेब भोसले उठून उभे राहिले आणि म्हणाले, तुम्ही बोलताय ते अतिशय गंभीर आहे, तुमच्याकडे पुरावे असतील तर द्या, मग ते पुराव्यांमध्ये सत्यांश आढळला तर आम्ही योग्य ती कारवाई करू. आता बाबासाहेबांना मुद्दाम चिडवण्यासाठी, बाबासाहेबांना मुद्दाम उद्युक्त करण्यासाठी प्रमोद नवलकर म्हणाले, कारवाई करणार म्हणजे तुम्ही काय करणार, नुसता खुलासा मागवणार, तुम्ही त्यांना इम्पीच करणार आहात का? बाबासाहेब भोसल्यांना भान राहिलं नाही, ते बॅरिस्टर होते, पण बोलताना ते बोलून गेले, हो तुम्ही काय समजता, आम्ही त्यांना इम्पीच पण करू शकतो, इम्पीचमेंट त्यांचं आम्ही करू शकतो, तुम्ही पुरावे द्या. आणि तो विषय तिथे थांबला. मी वार्ताहरांच्या कक्षामध्ये बसलेलो होतो. माझ्या धोका लक्षात आला आणि मी लगेच उठून, बाबासाहेब पण सभागृहाबाहेर पडले होते आणि त्यांच्या दालनात गेले होते, मी दालनात गेलो. बाबासाहेबांचे आणि माझे पूर्वापार अत्यंत घनिष्ठ संबंध होते, कारण आम्ही नेहरू नगरमध्ये कुर्ल्याला एकत्र राहत होतो. बाबासाहेब मॉर्निंग वॉक घ्यायचे, ते आणि त्यांची पत्नी कलावतीबाई. आणि विश्रांतीसाठी जिथे केदारनाथाचं मंदिर आहे तिथे बाकं आहेत, त्या बाकावर ते विश्रांतीसाठी बसायचे. तिथेच एक संघाची शाखा लागत असे आणि तिथे मी शाखेवर उपस्थित असे आणि खेळण्यामध्ये मी दंग असे. तर बाबासाहेबांनी मला इतक्या जवळून बघितलेलं असल्यामुळे आमची मैत्री शेवटपर्यंत अतूट राहिली आणि कोणत्याही गैरसमजाला आमच्यामध्ये कधी स्थान मिळालं नाही. त्या मैत्रीला जागून मी बाबासाहेबांना म्हटलं, तुम्ही काय घोटाळा केलाय तुमच्या लक्षात आलाय का? ते म्हणाले, काय केलाय घोटाळा? म्हटलं, अहो न्यायमूर्तीला इम्पीचमेंट करायचा अधिकार पार्लमेंटचा आहे, विधानसभेचा नाहीये. आता उद्या सगळीकडे हेडलाईन येईल आणि तुम्हाला काँग्रेस हायकमांड, काँग्रेस सरकार केंद्रातलं सगळ्यांकडून विचारणा होईल आणि हे प्रकरण तुम्हाला शेकणार आहे.
बाबासाहेबांच्या बॅरिस्टरच ते, त्यांच्या लक्षात आली चूक. म्हणाले मग काय करायचं? म्हटलं याच्यातून मार्ग काढता येईल, मी गवईंशी बोलून घेतो. त्यांनी जर हे सगळं आजचं कामकाजच मुळी कामकाजातून काढून टाकलं तर तुम्ही वाचू शकाल. ते म्हणाले कोण? म्हटलं ते मी करतो, माझे गवईंशी बऱ्यापैकी संबंध आहे, मी तुमच्यासाठी हे करीन. मात्र तुम्ही त्यांनी जर अट घातली की बाबासाहेबांनी स्वतः येऊन मला विनंती केली पाहिजे तर तुम्ही, ते म्हणाले मी येईन, ताबडतोब येईन, तुम्ही मला फोन करा, मी लगेच येईन. मी गवईंना <clears throat> भेटायला निघालो आणि गवईंचे माझे संबंध बरे होते, तरी पण म्हटलं एवढं गंभीर प्रकरण आहे, कोणीतरी एक ज्येष्ठ वरिष्ठ पत्रकार आपल्याबरोबर असावा म्हणून एका पत्रकाराला बरोबर घेतलं आणि मी गवईंकडे जाऊन हा विषय सांगितला. म्हटलं हे इतकं गंभीर प्रकरण आहे, हे यात महाराष्ट्र सरकारची सुद्धा अब्रू जाते आहे, तर तुम्हाला याच्यात काहीतरी करायला लागणार आहे. म्हणाले काय करू शकतो मी आता, असे मूर्खासारखे बोलतात आपले मुख्यमंत्री. म्हटलं तुम्ही कामकाजातून तो सगळा पोर्शन काढूनच टाकला आपण. म्हणाले असं करता येईल म्हणा, पण बाबासाहेबांनी स्वतः येऊन मला सांगितलं पाहिजे. म्हटलं आत्ता मी त्यांना फोन करतो, 10 मिनिटात ते इथे येतील. आणि तो ज्येष्ठ पत्रकार मी बरोबर घेतला होता, तो म्हणाला इतका गंभीर विषय आहे, मग कोणीतरी ज्येष्ठ असावं म्हणून मी आलोय. रा. सू. गवई म्हणाले अहो काही तुमची आवश्यकता नव्हती, कुलकर्ण्यांच्या शब्दाला आम्ही मान देतो, त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. त्यांनी एकट्याने येऊन सांगितलं असतं तरी मी ऐकलं असतं. तो ज्येष्ठ पत्रकार म्हणाला आम्हाला तेच आश्चर्य वाटतं की कुलकर्णी तुमच्या विचाराचे नाहीत, त्यांचे विचार वेगळे आहेत, तरी तुम्ही सगळेजण त्यांना मान का देत असता? रा. सू. गवई 2 मिनिटं गप्प राहिले आणि म्हणाले संसदीय भाषेत तुम्हाला उत्तर देतो. हे कुलकर्णी आहेत ना, त्यांना त्यांच्या कार्यालयातून जे वेतन मिळतं ना ते त्यांना पुरतं, आणि हीच त्यांची विशेषता आहे आणि ही दुर्मिळ विशेषता आहे, म्हणून आम्हाला त्यांच्याविषयी आदर आहे. त्यांनी सांगितलेलं आम्ही ऐकतो. आणि मी बाबासाहेबांना फोन लावला, म्हटलं लगेच निघा आणि इथे या. मग बाबासाहेब आले, हात जोडले, म्हणाले चुकीचं बोललो मी, तेवढं जरा काढून टाकलं. गवई म्हणाले तुम्ही काही काळजी करू नका बाबासाहेब, निर्धास्त राहा, पुन्हा पुन्हा असं काहीतरी बोलू नका, आणि बॅरिस्टर असून तुम्ही इम्पीचमेंट कसं काय करता न्यायमूर्तींना, त्यांचा मान आपण ठेवला पाहिजे, तो पार्लमेंटचा मान आहे.
आणि मग गवई लगेच उठले, विधान परिषदेत गेले, सभागृहात गेले, त्यांनी कामकाज थांबवलं आणि सांगितलं, मला एक घोषणा करायची आहे की सकाळी जे झालं नवलकर आणि भोसले यांच्यामध्ये ते जे काही संवाद झालेला आहे तो सगळा मी काढून टाकलेला आहे आणि तो छापता येणार नाही वर्तमानपत्रांना. आणि त्यामुळे पत्रकार पण सगळे हवालदिल झाले की असं कसं एकदम झालं. आणि मग ते वर्तमानपत्रात आलं नाही आणि महाराष्ट्राची अब्रू वाचली. अशा प्रकारे रा. सू. गवईंनी, आजच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे पिताश्री यांनी महाराष्ट्र सरकारची, न्यायमूर्तींची, सगळ्यांचीच प्रतिष्ठा राखण्यामध्ये मोलाचं सहकार्य केलं. हे मला मुद्दाम लक्षात आणून द्यायचं होतं. आता या गवईंचं, रा. सू. गवईंचं वजन किती आहे तो पण किस्सा सांगतो. नागपूरला विधानसभेचं अधिवेशन होतं आणि जयंतराव टिळक मला म्हणाले, ते त्यावेळेला विधान परिषदेचे सभापती होते, अरविंदराव, शनिवार रविवार आपण अमरावतीला जाऊ, कारण टिळकांचे नातेवाईक अमरावतीला होते, त्यांना भेटायचं होतं आणि आणखीनही काही सरकारी कामकाज होतं, म्हणून आम्ही दोघेजण गेलो बाय कार. आणि दुपारचं जेवण यांच्याकडे होतं. दुसऱ्या दिवशी दुपारचं जेवण गवईंच्या घरी होतं आणि आम्ही दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे जेवायला गेलो. आणि जेवताना एक 2, 2:30, 3ला काहीतरी नागपूरला जाणारी गाडी होती. जाताना आम्ही ट्रेननी जाणार होतो. तर मी जेवायला उशीर झाला होता आणि मी भराभर भराभर जेवत होतो. तर रा. सू. गवईंची पत्नी म्हणजे भूषण गवईंच्या मातोश्री कमलाताई, त्या म्हणाल्या, अहो कुलकर्णी, तुम्ही इतक्या घाईत का जेवताय? म्हटलं, अहो आमची ट्रेन आहे त्याच्यात आणि मला मुळात जेवायला वेळ लागतो, तर मला भराभर जेवायचंय. कारण ती म्हणाली, अहो नाही, तुम्ही अमरावतीत आहात, मुंबईत नाही आहात, हे गेल्याशिवाय ट्रेन सुटणार नाही. थोड्या वेळानं फोन येईल बघा स्टेशन मास्टरचा, किती वाजता निघताय? यांनी सांगितलं मी निघालो की मग ती अनाऊन्समेंट केली जाईल की थोड्या वेळानं ट्रेन चुकणार आहे, तुम्ही निर्धास्त राहा. गवईंच्या शब्दाला इथे सगळीकडे मान आहे. तर मी हे प्रत्यक्ष बघितलेलं आहे की त्यांना, गवईंना मान होता. का मान होता? तर विधान परिषदेचं कामकाज चालवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी, वि. स. पाग्यांची वेगळी, जयंतरावांची वेगळी. रा. सू. गवईंची पद्धत जी होती, ते मित्र आपापसामध्ये ज्या पद्धतीनं बोलतात आणि आपापसातली भांडणं, मतभेद जसे मिटवतात अगदी मोकळेपणानं, तर भांडणं मिटवण्याकडे त्यांचा नेहमी कल असे. आणि आपण कोणीतरी विद्वान आहोत, आपण या खुर्चीवर बसलेलो आहोत, तुमच्यापेक्षा मला जास्त कायदा कळतो, अशा प्रवृत्तीनं ते कधी बोलत नसत. असे पेन्सिल नाचवत बोलायची काही लोकांना सवय असते. गवई तसं नाही, दोन हात त्यांचे असे फिरायचे आणि ते दोघांनाही समजावून सांगायचे. आणि दोन मित्रांमधले मतभेद मिटवताना जो त्रयस्थ असतो मित्र, तो सुद्धा तेवढाच विश्वसनीय असतो. तो काय भाषा वापरेल, अरे तुरेची भाषा, पण प्रेमाची भाषा, विश्वासाची भाषा, तशी भाषा वापरून गवई प्रश्न सोडवत असत, हे मी बघितलेलं आहे. आता न्यायमूर्तींचाच विषय निघालेला आहे म्हणून मी भाग्यवान आहे या विषयामध्ये की मला चांगल्या लोकांचे सहवास मिळाले. मी गिरगावात राहत होतो, तो पण एक किस्सा ऐकण्यासारखा आहे. गिरगावात खेतवाडी दुसऱ्या गल्लीत बद्रिक आश्रममध्ये, तिथे पुढे जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती झाले विद्यारण्य तुळजापूरकर, आम्ही एकाच वास्तूत राहत होतो. विद्यारण्य तुळजापूरकर यांचे वडील दत्तो अप्पाजी तुळजापूरकर, दाजीसाहेब तुळजापूरकर असं त्यांना म्हणत. त्यांचं मुंबईच्या त्यावेळच्या सांस्कृतिक जीवनामध्ये फार मोठं योगदान आहे. म्हणजे इतिहासकार सरदेसाई त्यांचा सल्ला घेण्यासाठी येत असत, धोंडो केशव कर्वे आमच्या वास्तूत येत असत दाजीसाहेब तुळजापूरकरांना भेटण्यासाठी. तर हे विद्यारण्य तुळजापूरकर मुंबई हायकोर्टाचे न्यायमूर्ती असताना एक 4-8 दिवस गेलेच नाहीत. मग चौकशी झाली, का येत नाहीत, तेव्हा कारण लक्षात आलं. त्यावेळेला मुख्य न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालयाचे होते न्यायमूर्ती छगला, मोहम्मद करीम छगला. छगलांच्या लक्षात आलं की महाराष्ट्र सरकारचं सोलापूरला एका गिरणीचं काहीतरी प्रकरण होतं आणि त्या विषयात महाराष्ट्र सरकारच्या बाजूनं निर्णय लागावा म्हणून काहीतरी असं बोलणं झालं होतं तुळजापूरकरांच्या विषयात की ते तुळजापूरकरांच्या प्रतिष्ठेला शोभणारं नव्हतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे त्यांना काहीतरी ऑफर होती की तुम्ही आमच्या बाजूने निर्णय दिला तर आम्ही हे तुमच्यासाठी इतकं करू. आपल्याला कुणीतरी लाच देण्याची कल्पना करतो आहे हेच मुळी तुळजापूरकरांना सहन झालं नाही. प्रत्यक्ष देणं वेगळं, पण एखाद्याच्या मनात मी भ्रष्ट होऊ शकतो अशी कल्पना येऊ कशी शकते, मी लाच घेऊ शकतो ही कल्पना येऊ कशी शकते, याच गोष्टीचा त्यांना त्रास झाला आणि त्यांनी न्यायालयात जाणं सोडून दिलं. छगलांनी यशवंतरावांना फोन करून सांगितलं की तुमच्या राजकारणात आम्ही काही ढवळाढवळ करत नाही, पण तुमची माणसाची निवड चुकली, हे न्यायमूर्ती त्यातले नाहीत, तर तुम्ही त्यांना कसं करायचं ते तुम्ही पहा, पण तुम्ही चुकलात हे त्यांना तुम्ही त्यांच्यापर्यंत ते पोचलं पाहिजे, म्हणजे ते न्यायालयात ते सुरुवात करतील. अशा पद्धतीनं मला विद्यारण्य तुळजापूरकर यांचा अनुभव आलेला आहे. पुढे मग ते यशोधनमध्ये राहायला गेले. मंत्रालयाच्या मागच्या बाजूला न्यायमूर्तींची राहण्याची व्यवस्था आहे. तिथून त्यांना नाटकाचं वेड होतं आणि ते साहित्य संघामध्ये चर्नी रोडला नाटक बघायला यायचे. इतके साधे होते ते. सेकंड क्लासनी रेल्वेनी येत असत, मुंबई हायकोर्टाचे न्यायमूर्ती असून सुद्धा. तर अशा प्रकारे मला या मोठ्या लोकांचा सहवास मिळाला आणि त्यांनी मला अत्यंत प्रेमानं आणि मानानं वागवलं, हे मी माझं भाग्य समजतो. भूषण गवई यांना मान देण्याच्या विषयात थोडंफार इकडे तिकडे काही झालं, त्या निमित्तानं महाराष्ट्र सरकारची न्याय मूर्तींविषयीची आदराची भावना किंवा त्याविषयी घडलेले काही किस्से जे मला माहिती होते ते मी सांगितले. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.